आज आपण तांदळाच्या चकल्या बनवतो आहे. हा वाळवणीचा एक प्रकार आहे. ह्या चकल्या वर्ष दीड वर्ष छान राहतात. एकदम टेस्टी आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे. बघू शकता तळल्यानंतर किती मोठा साईज झाला आहे चकलीचा आणि एकदम छान अशी ही चकली तयार झालेली आहे. बघू शकता किती कुरकुरीत आहे, अजिबात कडक लागत नाही. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडतील अशा या चकल्या आहेत. या सोप्या पद्धतीने कशा करायच्या ते मी तुम्हाला सांगणार आहे, बऱ्याचशा टिप्स देणार आहे, तेव्हा शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. माझ्या चॅनलवर खूप साऱ्या रेसिपीज टाकलेल्या आहे, लंच, ब्रेकफास्ट, डिनर आणि स्वीट डिशेस, त्या तुम्ही चॅनलवर जाऊन बघू शकता. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरू करूया रेसिपीला. आज आपण तांदळाच्या चकल्या बनवतो आहे. त्याच्यासाठी आपण एक कप तांदूळ घेतलेला आहे. हा पटणी राईस आहे. इथे तुम्ही बारीक तुकडा तांदूळ पण वापरू शकता किंवा रॅशनचा तांदळाच्या पण चकल्या खूप छान होतात. हा तांदूळ आपण दोन कप घेतलेला आहे या मापाने आणि त्याला स्वच्छ निवडून घेतलेला आहे. काही खडे असतील तर काढून घ्यायचं. निवडलेला तांदूळ आपण एका भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. हा दोन कप तांदूळ घेतोय आणि पटणी राईस घेतलेला आहे. वजनाने हा चारशे ग्राम तांदूळ आहे. जर तुम्ही बाजारातून अर्धा किलो तांदूळ आणला असेल चकल्यासाठी तर तो आधी मोजून घ्यायचा व वाटीने किंवा कपाने आणि नंतरच तो भांड्यामध्ये टाकायचा. ही महत्त्वाची टीप आहे. आता ह्या तांदळामध्ये आपण पाणी टाकून घेतो आहे आणि भरपूर पाणी टाकून छान चोळून चोळून त्याला स्वच्छ धुवून घ्यायचं. बघू शकता किती पांढरं झालं आहे पाणी. अशा प्रकारे आपण दोन तीन पाण्याने तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे. धुतलेला तांदूळ आपण कुकरमध्ये काढून घेतो आहे. कुकरचा साईज मोठा घ्यायचा म्हणजे व्यवस्थित शिजल्या जातो भात. आणि आता आपण त्याला सगळा तांदूळ कुकरमध्ये टाकून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये पाणी किती टाकायचं तर आपण मोजून घेतलेला होता तो दोन कप तांदूळ, तर आता आपण चार कप पाणी आधी टाकून घेतो याच्यामध्ये आणि चार कप नंतर एक कप आपण एक्स्ट्रा पाणी टाकणार आहे. म्हणजे एका कपाला आपण अडीच कप पाणी टाकतो आहे. ह्या हे प्रमाण घेतलं तर आपला छान भात होतो. मऊ भात हवा आहे आपल्याला, हे लक्षात ठेवायचं की एकदम सॉफ्ट असा भात शिजवायचा आहे, म्हणून आपण थोडंसं पाणी जास्त टाकून घेतलेलं आहे. मीठ टाकताना थोडं सांभाळून टाकायचं, कारण चकल्या वाळल्यानंतर मीठ जास्त होतं, म्हणून इथे मी दीड चम्मच मीठ टाकलेलं आहे आणि अर्धा चम्मचपेक्षा थोडंसं कमी मी पापडखार टाकलेलं आहे. खायचा सोड्याचा वापर अजिबात करायचा नाही, पापडखारच टाकायचा. आता हे सगळं साहित्य आपण व्यवस्थित मिक्स करून घेतो आहे. इथे तुम्ही हिरवी मिरची क्रश केलेली ती पण टाकू शकता, त्याच्याने पण खूप छान टेस्ट येते, पण मी इथे आता टाकणार नाही आहे. लहान मुलांसाठी जर करायचं असेल तर बिना मिरचीचंही तुम्ही करून घेऊ शकता. आता आपण गॅ कुकरला गॅसवर ठेवलेलं आहे आणि त्याला शिट झाकण लावून शिट्टी लावून त्याला आपण शिजवून घेतो आहे. तीन शिट्ट्या करायच्या, त्याच्यानंतर गॅसची फ्लेम कमी करायची आणि मग दोन मिनटं कमी गॅसवर शिजवून घेऊन मग गॅस बंद करायचा आहे.
आता आपण त्याला शिजवून घेतलेलं आहे. शिट्टी झालेली आहे आपल्या तीन आणि दोन मिनटं शिजवून घेऊन आपण कुकर थंड करून घेतलेला आहे. आता थंड झालेला कुकर आपण काढून घेतो आहे. बघू शकता किती सॉफ्ट असा भात आपला शिजलेला आहे. एकदम मऊ भात हवा आहे आपल्याला चकल्यांसाठी. आपल्याला हवा तेवढा पोर्शन आपण घेऊन घेतलेला आहे. थोडासा तीन चार साच्यात मावेल एवढाच भात घ्यायचा. उरलेला भात झाकण ठेवून तसाच ठेवून द्यायचा. एकदम सगळा भात घ्यायचा नाही. गरम असतानाच आपल्याला त्याच्या चकल्या करायच्या आहे. आता त्याच्यामध्ये दोन चम्मच आपण तीळ टाकून घेतो आहे. खूप सुंदर दिसतात तीळ टाकल्यावर चकली आणि लागतात पण छान. आता आपण हा भाताला आहे त्याला एकदम सॉफ्ट करून घेतो आहे लोट्याची साहाय्याने. खूप गरम आहे, चटका बसायला नको म्हणून थोडं थोडं भात मध्ये मध्ये सरकवत जायचा आणि सगळ्या सगळा भात छान एकदम स्मूथ करून घ्यायचा. गरम असतानाच आपल्याला त्याच्या चकल्या करायच्या आहे, त्याच्यामुळे थोडा थोडा पोर्शन घ्यायचा. भात थंड व्हायला नको. थंड झाला भात की मग त्याच्या चकल्या नीट पडत नाही, घट्ट व्हायला लागतो तो. आता आपण सगळ्या भाताला व्यवस्थित एकसारखं करून घेतलेलं आहे, स्मूथ करून घेतलेलं आहे. आता आपण एक चकलीचा साचा घेतो आहे आणि त्याच्यामध्ये हा सगळा स्मूथ केलेला भात आपण टाकून घेतो आहे. बघू शकता किती छान सॉफ्ट झालेला आहे भात. आता साचाला आधी तेल वगैरे लावायची काही गरज नाही आहे. आपण त्याला सरळ त्याच्यामध्ये आपण जे भात तयार केलेला आहे तो सगळा टाकून घेतो आहे आणि झाकण लावून आपण आता त्याच्यात चकल्या एका प्लास्टिकवर टाकून घेतो आहे. सुरुवातीला प्लास्टिक टाकून घ्यायचं. तुम्ही टेरेसवर टाकत असाल किंवा बाल्कनीत टाकत असाल, जिथे कुठे टाकायचं आहे तिथे पा छान उन्हामध्ये टाकून घ्यायचं. उन्हात जर करत असाल तर सकाळी लवकर चकल्या करायच्या, म्हणजे ऊन लागत नाही आपल्याला आणि चकल्याला छान दिवसभर ऊन मिळतं. अशा प्रकारे आपण सगळ्या चकल्या पाडून घेतो आहे. बघू शकता एकदम सहज चकल्या प पडतात. हळूहळू फिरवायचं कारण नाही तर मग ते तुकडा पडू शकतो. आता गरम आहे म्हणून सॉफ्ट होतात, थोड्या वेळानंतर घट्ट यायला लागतं, म्हणून थोडा थोडा पोर्शन स्मूथ करायचा आणि चकल्या करत जायच्या. महत्त्वाची टीप आहे लक्षात ठेवायचं, एकदम सगळा भात जर स्मूथ केला तर चकल्या नंतर पडायला खूप त्रास होतो. चकल्या टाकताना त्या मोकळ्या मोकळ्या टाकायच्या, म्हणजे सगळ्या साईडने ऊन लागतं आणि व्यवस्थित वाळायला जातात चकल्या. आता अशा प्रकारे आपण सगळ्या चकल्या टाकून घेतो आहे आणि त्याला एक दिवस छान उन्हात कडकडीत वाळून घेतो आहे. अशाच प्रकारे आपण सगळ्या चकल्या करून घेतो आहे आणि त्याला आपण छान वाळवून घेतो आहे. दोन वाटीच्या तांदळामध्ये एवढ्या साऱ्या चकल्या झालेल्या आहे. साधारण चाळीस पन्नास तरी चकल्या होतात एवढ्या स भातामध्ये. आता ह्या चकल्या आपण दोन तीन दिवस छान उन्हामध्ये वाळवून घेतलेल्या आहे. या वर्षभर टिकतात आणि बघू शकता किती छान कडक वाळलेले आहे आणि त्यातले तीळ पण पहा किती छान दिसत आहे. आता ह्यातल्या काही चकल्या आता आपण तळून घेतो आहे.
आता गॅसवर तेल ठेवलेलं आहे गरम करायला. तेल आपण चांगलं गरम करून घेतो आहे. त्याच्यामध्ये आपण आता चकल्या टाकून घेतो आहे. खूप जास्त चकल्या एका वेळेस टाकायचं नाही, कारण त्या फुलतात तेव्हा त्याला जागा पाहिजे तळ तळायला आणि पूर्ण चकली बुडली पाहिजे एवढं तेल असलं पाहिजे. एवढ्या ह्या टिप्स लक्षात ठेवायच्या म्हणजे चकल्या छान तळल्या जातात, नाही तर मग त्या आतनं कडक राहतात. आता बघू शकता साईज त्या चकलीचा किती मोठा झालेला आहे आणि फारच कमी वेळ लागतो याला तळायला. दोन्ही बाजूनी आपण पलटवून छान तळून घेतलेलं आहे आणि आता आपल्या ह्या चकल्या तळून झालेल्या आहे. किती सुंदर दिसतात आहे. तर ते तीळ पहा किती छान दिसत आहे. आणि या चकलींना आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेतो आहे. एकदम टेस्टी अशा तांदळाच्या चकल्या तयार झालेल्या आहे. अजून काही तक चकल्या आपण तळून घेतो आहे. खूप जास्त चकल्या एका वेळेस अजिबात टाकायचा नाही आणि झाऱ्याच्या साहाय्याने त्याला तेलामध्ये थोडं खाली दाबत जायचं, म्हणजे सगळ्या बाजूने व्यवस्थित तळल्या जाते चकली आणि एकदम खुसखुशीत अशी ही चकली तयार लागली झालेली आहे. अजिबात कडक लागत नाही. प्रवासाला जाताना मुलांसाठी बाहेरनं काही विकत घेण्यापेक्षा या चकल्या तुम्ही घरून तळून घेऊन गेल्या तर मुलं आवडीने खातात. आणि बघू शकता किती सुरेख झाले आहे. आणि अशाच प्रकारे बाकी चकल्या आपण तळून घेतलेल्या आहे आणि या चकल्यांचं आपण आता प्लेटिंग करून घेतलेलं आहे. एकदम टेस्टी अशा ह्या तांदळाच्या चकल्या तयार झालेल्या आहेत. फार कमी वेळात ह्या चकल्या तयार होतात आणि ह्या चकल्या तुम्ही नक्की घरी करून बघा आणि सगळ्यांना खाऊ घाला. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कळवायला विसरू नका. कमेंट करून सांगा. माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत, इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. धन्यवाद.